तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
मी नूर मोहम्मद अजीज खा बैमरोट, राहणार घटांब्री, तालुका sillod, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी घटांब्री ग्रामपंचायत विरुद्ध वेगवेगळ्या भ्रष्टाचाराची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दिलेली आहे आणि त्याची चौकशी चालू आहे. चौकशी चालू असताना घटांब्रीचे माजी सरपंचाचे पती मान्य संतोष पुंडलिक पंडित यांनी ती चौकशी चालू असताना त्यांची पत्नी त्यावेळेस त्या भ्रष्टाचाराच्या वेळेस त्या सरपंच होत्या, त्यामुळे त्यांनी माझ्या खिलाफ खोटी तक्रार देऊन शासनाची दिशाभूल करत आहे. तरी माझा ह्या तक्रारीशी काही संबंध नसताना माझ्या घराचं काम चालू असताना यांनी मला मानसिक व आर्थिक त्रास देऊन मला आणि माझ्या भावाला मला सगळं काही बांधकाम परवानगी नमुना नंबर 8 देऊन माझी मालकी हक्काची जमीन असून मला वेगवेगळ्या कारणामुळे त्रास दिला आणि माझ्या भाऊ याच्यामध्ये हार्ट अटॅक येऊन एक्सपायर झाला. तरी मी यांच्या खिलाफ शासनाकडून माझी लढाई चालू आहे. लढाई चालू असताना मला हे खोटी नाटी तक्रार देऊन मला त्रास देत आहे. तरी शासनाला माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की मला न्याय मिळवून देण्यात यावा. आणि मी दिनांक 23/1/2025 रोजी मुख्यमंत्री साहेबाकडे मुंबई येथे अजून एक तक्रार दिलेली आहे. तरी त्या तक्राराची बी साहेबांनी तात्काळ चौकशी करून या भ्रष्टाचारी ग्रामपंचायतच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी, नसता मी तारीख निश्चित करून उपोषणाला बसण्यात येईल. ही नम्र विनंती.